नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सखी तुझ्यासाठी या चॅनलमध्ये सर्व सखींचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण जी फोल्डिंगची मच्छरदाणी असते त्या मच्छरदाणीला आपल्याला कव्हर बनवायचं आहे, जे की आपण ते कव्हर साडीपासून बनवणार आहोत. ही माझ्याकडे अशी मच्छरदाणी आहे आणि ठेवून अशी खराब होत होती, त्यामुळे मग ठरवलं की यासाठी आपल्याला कव्हर शिवायचं आहे. मी येथे मच्छरदाणीची उंची घेतली आहे आणि उंची मला वाटते छप्पन इंच आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार इंच ॲड करायचं आहे. अशा पद्धतीनं मी येथे एक साडी घेतलेली आहे आणि साडीचं हे बघा फोल्ड करून बारा इंच मी घेतलेलं आहे आणि जे आपण लांबी आहे मच्छरदाणीची ती घेणार आहोत. साडी थोडीशी माझी कमी पडते उंचीला, त्यासाठी मी इथे एक जोड देणार आहे आणि साठ इंचाची उंची भरलेली आहे पूर्ण मच्छरदाणीची. अशा पद्धतीनं आपण घेणार आहोत आणि जो जोड आहे साडीचा तो येथे देऊन घ्यायचा आहे, शिलाई देऊन घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि यामध्ये मच्छरदाणी पण चांगली राहते. वरती राहिली तर जाळी फाटेल किंवा खराब होईल, यासाठी हे मी असं मच्छरदाणीचं कव्हर शिवते. पाच ते दहा मिनिटांमध्ये कव्हर शिवून होतं. खूप सोपी पद्धत आहे. आता याला आपल्याला दापटीप देऊन घ्यायचं आहे. सखी तुझ्यासाठी हे चॅनल माझं आत्ताच नुकतंच मी चालू केलेलं आहे, त्यासाठी सर्व सखींचे माझ्या चॅनलला सपोर्ट राहो हीच विनंती, कारण तुमच्या सपोर्टशिवाय हे चॅनल पुढे जाणार नाही. कारण माझा हा छोटासा एक प्रयत्न आहे की काहीतरी करावं आणि व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवावं, म्हणून मी हे सखी तुझ्यासाठी हे चॅनल चालू केलेलं आहे. हे बघा, त्यानंतर इथे दोन इंच आपल्याला फोल्ड द्यायचा आहे, फोल्ड करून शिलाई द्यायचं आहे. या अगोदर पण मी पर्स आपल्या चॅनलवरती छान छान पर्सचे, देवाचं आसन किंवा नैवेद्याचं पान, केळीचं हे असे व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. जर आवडलं तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण नवीन चॅनलला सखींचा सपोर्टशिवाय ते पुढे जाणार नाही. हे बघा, जी खालची साईड असते तेथे आपल्याला असं शिलाई देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये मी दाखवते, पूर्ण जे लांबी आहे तेथे पण आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे, हे अशा पद्धतीनं.
पूर्ण वेळ साडीला अशा पद्धतीने आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला लॉक थोडंसं दीड इंचाचा गॅप ठेवून शिलाई पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं जेवढं आपण फोल्ड केलेलं आहे तेवढा गॅप देऊन पॅक करायचं आहे. त्यानंतर याला आपण नॉट शिवणार आहोत साडीचीच. या अगोदर पण तुम्ही माझ्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिलात, तुम्ही व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. हे बघा, अशा पद्धतीनं थोडंसं मुडपून घ्यायचं आहे आणि ही अशी नॉट तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला फोल्ड क-, करून शिलाई देऊन घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही बा साईडनं असं त्याला दुमडून शिलाई द्यायचं आहे. आपली नॉट आता इथे तयार झालेली आहे. त्यानंतर कव्हर असं सवाशी करून घ्यायचं आहे आणि पिनेच्या साहाय्यानं ती नॉट आपल्याला त्या कव्हरमध्ये अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीनं हे आपलं मच्छरदाणीचं कव्हर तयार झालेलं आहे. व्यवस्थितरित्या पूर्ण पॅक होतीये. हे बघा, अशा पद्धतीनं हे आपलं मच्छरदाणी कव्हर तयार आहे. Thank you.